नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, आता लोकसभेची निवडणूक होऊन भरपूर दिवस झाले. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं, त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली, पंतप्रधानांचं त्यावर उत्तर देऊन झालं, अनेक प्रकारचं हलकल्लोळ झाले आणि आता बजेट सेशन पण चालू आहे. हे अंतरिम बजेट आहे 6 महिन्यापुरतं. फेब्रुवारीमध्ये पूर्ण वर्षाचं बजेट येईल, ही सुद्धा गोष्ट सर्व लोकांना माहिती आहे. सगळ्या पक्षातील सगळ्या खासदारांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण आमचा आकडा थोडा वाढला, भारतीय जनता पार्टीचा आकडा बहुमतापासून कमी राहिला. मग आता आम्ही म्हणेल तसं सरकारने वागलं पाहिजे. आम्ही 44, 52, 99 अशा प्रकारचा आमचा ग्रोथ आहे किंवा आम्ही इंडी आघाडी 233पर्यंत गेलो आहे आणि भारतीय जनता पार्टीला बाकी आम्हाला थोडंसं रोखवण्यामध्ये यश आले. मग आम्ही काहीही बोलू, कुठेही बहिष्कार टाकू, कोणत्याही मिटिंगला येणार नाही आणि आम्ही फक्त निगेटिव्हिटी पसरवण्याचं काम करू की हे सरकार कसं बेकायदेशीर आहे, हे सरकार कसं बळजबरीचं आहे, यांना बहुमत मिळालं नाही, नरेंद्र मोदींना कसं नाकारले, हे दाखवण्याचा बालिश प्रयत्न बालबुद्धीचे नेते आणि बालबुद्धीबरोबर असलेले हे सगळे इंडी आघाडीतील भ्रष्ट पार्ट्या आणि त्यांचे नेते करतात आहे. खरं तर काँग्रेसचे 3 सरकार आहे आणि काँग्रेसबरोबर असलेले आता तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन असतील, पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी असतील किंवा झारखंड आहे हेमंत सोरेन, केजरीवाल, अखिलेश यादव, तेजस्वी यादव अशा प्रकारचे ही एक भ्रष्टाचारी झुंड आहे. आणि आपल्याला पश्चिम बंगालवर जे काही गोष्ट बोलायची आहे की आता 2 दिवसापूर्वी नीती आयोगाची बैठक होती. खरं तर या सगळ्या अगोदर जे काही बजेट सेशनमध्ये वित्तमंत्र्यांनी आपलं बजेट पेश केलं, यामध्ये अनेक प्रकारच्या उपाययोजना, अनेक प्रकारचे विकासाचे कामं सगळ्याच राज्यांचा यामध्ये समावेश आहे. पण विरोधाला विरोध करायचा आणि भारतीय जनता पार्टीचं किंवा नरेंद्र मोदींचं सरकार किंवा NDAचं सरकार त्याची बदनामी करायची, हा एक धंदा फक्त विरोधी पक्ष आणि ममता बॅनर्जीकडून सुरू आहे. खरं तर ममता बॅनर्जी या नीती आयोगाच्या बैठकीत आल्या, काही लोकांनी बहिष्कार टाकला. आता काँग्रेसच्या सगळ्याच मुख्यमंत्र्यांनी बहिष्कार टाकला, हेमंत सोरेननी टाकला किंवा DMK प्रमुख स्टालिन यांनी टाकला. आता केजरीवाल तर जेलमध्ये, ते तर काय बाहेर येऊ शकत नाही, पण त्यांचा प्रतिनिधीसुद्धा नीती आयोगाच्या बैठकीला गेला नाही. या सगळ्या गोष्टी आपण देशामध्ये बघतोय. खरं तर निवडणूक संपली, राजकारण संपलं, ज्या दिवशी तुमचा निकाल लागला, पंतप्रधान पदावर व्यक्ती बसली, कार्यक्रम सुरू झाले. आता तुम्ही जेवढे काही लोक खासदार निवडून आले किंवा काय असेल ते, तुम्हाला विरोधात बसायची जनाधार मिळाला आहे, कोणाला सत्ताधारीमध्ये बसायचा निर्णय लोकांनी दिला आहे, तर ते काम आपण केलं पाहिजे. पण फक्त विरोध करायचा, देशाच्या पंतप्रधानांना वाईट वाईट बोलायचं, त्यांच्यावर खालच्या भाषेत टीका करायची. नीती आयोगाची बैठक, त्याच्यामध्ये राज्याचे काही प्रश्न असतील, पंतप्रधान त्या नीती आयोगाच्या बैठकीचे अध्यक्ष असतात आणि सगळेच मुख्यमंत्री आणि हे सगळं प्लॅनिंग कमिशन, अधिकारी वर्ग, सचिव हे सगळे लोक तिथं असतात आणि आपलं राज्याचं प्रतिनिधित्व करायचं असतं, राज्याच्या समस्या आपण सांगायच्या असतात आणि त्यातून काही मार्ग काढायचा असतो आणि आपल्या समस्या सांगून जादाचा निधी आपल्या राज्याच्या पदरात पाडून घ्यायचा असतो. याच्यासाठी नीती आयोगाची बैठक असते. या बैठकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरं तर तुम्ही तुमच्या राज्याची समस्या, तुमच्या राज्याचे प्रश्न जर तुम्ही तिथं नीती आयोगामध्ये मांडलेच नाही तर तुम्ही तुमच्या राज्याचे प्रश्न जे काही लोकांना असतील, जो समस्या असतील, त्याचा उलगडा कसा होईल, त्याला निधी कसा मिळेल, गोरगरिबांना कामं कसे मिळतील, गोरगरिबांच्या योजनांना पैसा कसा मिळेल. पण यांना राज्यातल्या जनतेशी, गोरगरिबांशी काही देणं घेणं नाही, यांना राजकीय स्टेटमेंट करायचे. खरं तर ममता बॅनर्जी तिथं मधी गेल्या, बसल्या. आता प्रत्येकाचा टाईम असतो, सुरुवातीला काय जे 5-7 मिनिट प्रत्येक मुख्यमंत्र्याला किंवा प्रतिनिधीला बोलायचा चान्स असतो, तो ममता बॅनर्जींना पण मिळाला. पण ममता बॅनर्जींनी तिथं विकासाचं किंवा काही प्रश्न राज्याचे मांडण्यापेक्षा राजकीय बोलायला सुरुवात केली आणि मग त्यांनी राजकीय बोलून त्यांचे संपल्यावर ऑटोमॅटिक जो काही टाईम असतो त्याचं टाईम लिमिट असतं. आणि यांचं असं म्हणणं आहे की आमचा माईक बंद केला, आम्हाला बोलून नाही दिलं. आता बोलून दिलं आणि कोणी काय केलं हा प्रश्न सगळा त्या आयोगाच्या मिटिंगमध्ये. यांचं बोलणं कोणीही बंद केलं नाही, पण जो काही टाईम अलाउड केलेला असतो त्या टाईम बाउंडमध्ये तुम्ही बोलल्यात, तुम्ही राजकीय प्रवचन तिथं केलं, ते सुद्धा थांबवलं नाही. आणि नंतर जास्त वेळ सुद्धा देऊन सुद्धा तिथं टीका टिप्पण्या केल्या, कुठेही विकासाचं बोलले नाही. आणि मग बाहेर येऊन सांगायचं का नाही नाही आमचा आवाज दाबला, आम्हाला बोलूनच दिलं नाही. म्हणजे खाण्याचे आणि दाखवण्याचे दात यांचे वेगळे असतात. तेच जे काही काँग्रेसचे माजी खासदार आणि विरोधी पक्ष नेते, आता ते विरोधी पक्ष नेत्याचं पद त्यांना नव्हतं पण त्याच पदावर ते होते असंही समजायला काय हरकत नाही, पण आज ते खासदार नाहीये. अधीर रंजन चौधरी ते काय म्हणतात ते बघा एकदा.
की बैठक में ममता बनर्जी जो कह रहे हैं, मुझे लगता है झूठ, ये सारे निहायत झूठ बोलते हैं, क्योंकि एक स्टेट की अगर कोई मुख्यमंत्री को इस तरीके की बोलने का मौका नहीं दिया जाता, बोलने की इजाजत नहीं दी जाती। ये मुझे ताजुब लगता है। और दूसरी बात यह कि हुआ क्या क्या होने वाला है, पहले से उन्होंने ममता बनर्जी इसका इजहार दे चुके हैं कि हम एक बुलाए हैं, हम जाना चाहते हैं, लेकिन वहां हमें बोलने को नहीं मिलेगा मौका। ये पहले जाने का पहले जो नौटंकी होते हैं ना, नौटंकी की सारे जो स्क्रिप्ट है बयान कर चुके थे वो, ममता जी कर चुकी थी, सारे बयान दे चुकी थी। पहले उनको जानकारी मिल चुकी होगी कि वहां जाके क्या क्या होगी या नहीं होगी, सारी जानकारी उनकी।
खरं तर आधीर बाबूंनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितले की ममता बॅनर्जी दिल्लीमध्ये एक बोलतात, पश्चिम बंगालमध्ये एक बोलतात आणि निव्वळ राजकारण करतात, दुसरं काहीच करत नाही. आता निवडणुका संपल्यात, खरं तर आपण आपल्या राज्याचं जे काही प्रश्न असतील, विकासावर असतील, ते मांडण्यापेक्षा आपण राजकीय विधानांना प्राधान्य देतो, हे ममता बॅनर्जींना अजून समजत नाही. आणि बाहेर येऊन ज्या काही बाईट्स देतात किंवा मुलाखती देतात हे साफ झूट आहे, खोटं आहे, हेच यातून अधीर रंजन बाबूंना सांगायचे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांनी नेहमी आता जवळजवळ 2 महिने होत आले आणि या सगळ्या गोष्टी जगासमोर आहे, लोकांसमोर आहे, देशासमोर आहे. आता तुमच्या निवडणुकांमध्ये जे तुमचे काही थोडेफार आरोप प्रत्यारोप असतील, हा विषय संपला आहे. भारतीय जनता पार्टीचे पडले, तुमचे निवडून आले, तुमचे वाढले, त्यांचे कमी झाले. आता तो राजकारणाचा विषय खरं तर 4.5 वर्ष संपायला पाहिजे, पण तो संपता संपत नाही. आता ममता बॅनर्जींचे TMCचे गुंड जी जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील त्यांना शोधून त्यांना त्यांच्या हत्या करण्याचं काम चालू आहे, त्यांना मारझोड, त्यांचे घरं जाळण्याचं काम चालू आहे. आता राजकारण तुम्हाला ज्या वेळेस राजकारण करायचं त्यावेळेस तुम्ही राजकारण करा, पण निवडणूक संपली, निवडणूक संपल्याच्या नंतर 2-2 4-4 महिने एखादं राज्य अस्थिर असतं आणि विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना शोधून त्यांना मारझोड होते, त्यांच्या महिलांवर अत्याचार होतात, खून होतात, घरं जाळली जातात. ही काय संस्कृती आहे त्यावर सुद्धा अधीर रंजन चौधरींनी भाष्य केले, हे पण एकदा पाहून घ्या.
इसलिए बंगाल में हमें जिस तरह की अराजक स्थिति की सामना करना पड़ रहे हैं, चाहे चुनाव हो या चुनाव ना हो। चुनाव होने के पहले बंगाल में पंचायत चुनाव हुई थी, नगरपालिका चुनाव हुई थी, हमें वोट देने का मौका नहीं मिला, नामांकन भरने भी मुश्किल होने पड़े हमें। और चुनाव के बाद, चुनाव के दिन, चुनाव के पहले, चुनाव के बाद लूट और लूट, जबरदस्ती चुनाव में जीत हासिल किए जाते हैं और उसके बाद पंचायत गठन करने के लिए भी इस तरीके की दहशतगर्द बंगाल के रीति रिवाज बन चुके हैं। और जिस दिन ये लोकसभा चुनाव हुई थी उस समय भी, उसके पहले भी ये जो दहशतगर्द ये बंगाल में बिल्कुल उसी तरह ही थी। चुनाव के दिन हो सकते कोई केंद्रीय वाहिनी की जो सेंट्रल फोर्सेस तैनात की चलते कुछ जगह वोट जरूर हुई थी, लेकिन ये हम दावे के साथ नहीं कह सकते कि बंगाल में हर जगह चुनाव शांतिपूर्ण तरीके से हुआ था। ये नहीं, बंगाल में हर जगह शांतिपूर्ण तरीके से चुनाव नहीं हुआ था, इसलिए कि चुनाव के दिन जिस तरीके की हिंसा और दहशतगर्द की माहौल बंगाल में पैदा हुआ था, ये सारे आपका कैमरे के अंदर ही है।
अच्छा, चुनाव खत्म होने के बाद जितने सारे सीट जीत हासिल कर चुके हैं, फिर भी दहशतगर्द करने के लिए उनका कोई रोकथाम नहीं देखते थे। जहां जहां विपक्ष लोगों की कोई नुमाइंदे होते हैं, चाहे पंचायत लेवल पे, ये नगर पालिका लेवल पे, जबरदस्ती उनको पार्टी में शामिल किया जाता। पुलिस से डरा के, धमका के, मार के, पीट के, लालच दिखा के चलते रहते हैं। जहीं कोई बात अगर नहीं सुनते तो उनकी मौत की घाट उतार दिए जाते हैं। जैसे कि जलपाईगुड़ी में घटना घटी, हमारे पार्टी के वर्कर पेड़ में बांधकर उनको जिस तरह बेरहमी से पीटते पीटते उनको हत्या किए गए, ये सारे आपका निगाहों में आए। ये बंगाल में कोने कोने में इस तरह की दहशतगर्द की तस्वीर रोजाना हमें आपको सबको मिलता है। तो इस हालात में मुझे लगा कि यहाँ आके बड़ी बड़ी तो बात करते हैं, ममता बनर्जी की दिल्ली आते ही सद्दी बन जाते हैं और बंगाल जाते आम लोगों के ऊपर दहशतगर्द करना सुरू कर देते हैं।
तेव्हा अशी परिस्थिती पश्चिम बंगालची आहे. यांच्यावर कोणी टीका केलेली चालत नाही. बाकी यांनी काहीही बोलायचं, यांना खरं तर संघीय ढाचा किंवा राज्याचे अधिकार काय, केंद्राचे अधिकार काय, याच्याशी काही मतलब नाही. यांना यांची वोट बँक वाढवायची आहे. मग बांगलादेशमधून कुणी शरणार्थी आला तरी हे घ्यायला तयार आहे. खरं तर हा अधिकार राज्याला आहे का? कोणी शरणार्थी, मग त्या शरणार्थीला यांनी सामावून घ्यायचं, त्यांना मताचे अधिकार द्यायचे, यांनी यांची वोट बँक वाढवायची, अशा प्रकारचे अधिकार राज्याला असतात का? यावर सुद्धा केंद्राने स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि ममता बॅनर्जींना ही लोकसंख्या वाढवून मतं वाढवायचे, पण तिथलं भौगोलिक परिस्थिती खराब होऊ शकते. हिंदूंना रोज उठून तिथून पलायन करण्याची वेळ आली, या गोष्टीचा सुद्धा विचार लोकांनी केला पाहिजे. पण स्वार्थी लोक यावर बोलत नाही. या गोष्टीचा नक्की उलगडा झाला पाहिजे आणि लोकांनी खरं तर बोललं पाहिजे, त्यावर चर्चा केली पाहिजे की राज्य सरकारला अशा प्रकारचे शरणार्थी पोचण्यासाठी परवानगी आहे का? बरं, हे जे काही लोक शरणार्थी येणारे, हे कुठल्या बॉर्डरनी येणारे, की तारी खालून येणारे, की गुप्तपणे येणारे, चोरीनं येणारे? ममता बॅनर्जी त्यांना आमंत्रण देतात ते म्हणजे नेमकी काय परिस्थिती आहे? ममता बॅनर्जी पंतप्रधान झाले आहेत का?
की पश्चिम बंगाल भारताचा भाग नाही, पश्चिम बंगाल भारतातून बाहेर पडलाय का, पश्चिम बंगाल हा वेगळा देश आहे का? हे सगळे प्रश्न तयार होतात. या प्रश्नांची उत्तरं खरं तर बंगाल सरकारने दिली पाहिजे आणि केंद्र सरकारने पण दिली पाहिजे. यावर काय कारवाई होते? तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.